तर जय महाराष्ट्र मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बाय the way, आपल्या उरुळी कांचनमध्ये कृषी प्रदर्शन लागलेले आहे. बरेच तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ खूप मस्त होईल. पण बरीच माहिती सांगितलेली आहे ब्लॉगमध्ये, सो कंटिन्यू ब्लॉग पाहिलाच पाहिजे तुम्ही. तर आपल्यासोबत आहेत आगर नाना. सो उरुळी कांचनची पब्लिक तुम्हाला पाहते.
पहिलाच दिवस आहे, एवढा प्रतिसाद चांगला शेतकऱ्यांचा मिळत आहे. आता आपण पाहतोय गर्दी.
मी आत्ता आलोय लक्ष्मणच्या घरापाशी, बट तोच नाही आला अजून. मला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे बरेच पब्लिक आपले कॅन्सल झाले. सो आत्ता आपण चालू एल के आणि मी, कारण की काय बाई कामच भरपूर आहेत ना, त्याच्यामुळे उशीर भरपूर झाला मला. बाई आत्ता आपण उरुळी कांचनमध्ये आलोय लक्ष्मणच्या घरापासून. तर चला डायरेक्ट आपण आहे ना, मला काय म्हणायचंय, डायरेक्ट आपण krushipradarshan आहे बस स्टॉपच्या मागं, तिथे गेल्यावरच भेटू. ओके, आपण आलोय बस स्टॉप मागं आणि इकडच्या साईडला बरंच मोठं प्रदर्शन आहे. तर आपल्या उरुळी कांचनमध्ये तर म्हटलं जाऊन यावं मस्तपैकी. सो आपली गाडी इकडे पार्क केली. L K L K the boy.
बोला.
<laughs> चला आजचा खर्च एल केचा.
चला बघू. हा मा खरंच.
हा
Hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get
घ्यायलाच द्या परत.
बाकी काय हा खाल्लं मी.
बघतो का कसं लागतं? बरं,
ब्लॉग बनवताय काय?
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. हे चिंचच होतं का?
हो, चिंचेपासून नाही, आवळा, ॲलोवेरा, रोज आणि जिंजर पेस्ट याच्यापासून तयार होतोय.
भारी लागतं. कितला आहे ते डबा?
हा डबा हा चारशे रुपयाचा डबा आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, दोनशे रुपयामध्ये मिळतोय.
डबा
हा तुम्हाला डाळिंब, रिअल फ्रूट डाळिंब आहे.
होय का?
हे बघा, तुम्हाला बाहेरनच दिसणार आहे, दिसते की नाही?
भारी हा.
हा हा, रिअल फ्रूट डाळिंब आहे. हा तुम्हाला तीनशे रुपयाचा डबा दीडशे रुपयामध्ये, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
त्याची एक्सपायर काय डेट वगैरे?
एक्सपायरी दोन दिवसापूर्वी बनवलेली, बारा महिन्यापर्यंत चालतोय.
बारा महिने. हा मग काय तर घेऊन घ्यायचं कर, आपण एक घेऊन टाकू आपण.
घ्यायचे का तुला? मँगोमध्ये फ्लेवर टेस्ट करा.
पण आम्हाला टेस्ट
मँगो टेस्ट केला तुम्ही? तुम्ही पण टेस्ट करा सर.
बघ बरं कसं.
मॅडम टेस्ट करताय मॅडम?
गाईज आपण डाळिंबाचं घेऊन टाकू, मस्त लागतं. मला तर आवडले, वन साईड घेऊन टाकले डाळिंब. हा आणि विष दुसरी गोष्ट विषय असा आहे की याची बारा महिने चलते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. थोडं थोडं खाईन रोज मी, माझी तब्येत बी होऊ शकते.
लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना पण पाहिजे असेल त्यांनी या आणि सबस्क्राईब करा भावासाठी.
सबस्क्राईब. चार दिवस आहे काय, चार दिवस येतो या.
चा
आणि एकदा नक्कीच विजिट द्या.
हा, एकदा नक्की विजिट द्या आम्हाला पण.
काहीच आपण डाळिंबाचं सॉस घेतलेलं आहे. आज एल के आपल्या पिशव्या घेऊन सांभाळून चाललंय. तर इकडे बघू शकता बिस्किट बिस्किट भरपूर आहे. तर चार दिवस आहे, या तुम्ही नक्की या. चार दिवस आहे आपल्या उरुळी कांचन मध्ये आहे. आणि मेन गोष्ट आपल्या बस स्टॉपच्या पशी आहे, जवळ आहे, या भारी आहे. एकदा परत आपट.
पन्नास रुपयाला आहे. इथं तुम्हाला पाचशेला बसतं. पिशवी द्या त्यांना.
हो परत आपटा,
बघा सर, हे असं येणार इंडियन घ्या, बघून घ्या.
परत आपटा काय? हो फुटत नाही का?
राजेश चायना वगैरे नाही, इंडियन आहे.
इंडियन आहे का? सो बघू शकता, हे घ्या महिला मंडळी, घ्यायचं असेल तर घ्या, नक्की विजिट, नक्की विजिट द्या. बरेच पब्लिक तर आहे तिथं बरं का. संध्याकाळच्या टायमिंगला या, काय विषय नाही. काहीच काय दिवस आलेत, पोरं फोन करून विचारायला लागलेत घरी काय घेऊन येऊ. आता येऊ एल के. कोणाला विचारतोय नक्की तू?
काय कोणाला विचारायचं असतं?
काय आणायचं, काय घ्यायचं
कोणाला नाही विचारत मी.
काय माहित नाही काहीच, पण यांनी कोणाला तरी पाठवले आणि बोलतोय काय घ्यायचंय.
ए अरे गप्प आहे बाबा माझ.
तुमचं भारी आहे,
ए अरे मम्मी पप्पा बघ बघतात काय पण बोलतो का रे? येड आहे का रे?
काय माहित नाही बाई. तर चला गाईज, अजून बऱ्या बऱ्यापैकी दाखवायचं आपल्याला.
ए भाऊ सज्जन सज्जन पुतळा आहे काय यायचं काय ऐकू नका.
आता तर फक्त चालू होतं. ओके
मम्म्या काय बघतो?
भावली
हा कोणाला?
मला
हा बावले गेला बारकायस का?
हो मला आवडतं
हा का?
किचन मस्त आहे गाईज. तुम्हाला लागत असेल तर लवकर या, चार दिवसच फक्त. तर गाईज इकडे बघू शकता कपडे तपडे काय घ्यायचे ते घ्या.
ए मम्मी जेसीबी पॉकलँड आपले लहानपणी
अरे वा जेसीबी, होय काय काय हे काय
हा घ्यायचं का लहानपणी? हो की असलं ट्रॅक्टर मावा तो जेसीबी कुठे गेला?
होय का?
बघतो जेसीबी, जेसीबी तुला घ्यायचं का तुला?
नाही नको आता, आपण आपल्या ह्यांना घेऊ. ए, मस्त आहे ट्रॅक्टर. चला गाईज, चला चला पुढे जाऊ, नको आता.
मला यायचंय खायला का यार? कुत्र
गाईज भरपूर आहेत पुढे. ओय भाई मस्त आहे. चला इथं खरी अख्ख्या काय म्हणतात प्रदर्शनमध्ये हे मला चांगलं पटले भाई. गॉगल गॉगल मेन आहे. कोणतं घ्यायचं येईल की
मला नाही घ्यायचं तुला. आपला साडेपाच सौ वाला आहे ना घर पे.
दरपे माझ्याकडे बी आहेत बरं का, काय बरेच गॉगल आहेत, पण घेऊन जाऊया, भारी वाटेल का?
तुला तुला घे.
न्यू ओपनिंग आले तुफान किती, पण हे प्लास्टिकचे हसतील पब्लिक मला.
हो चॉकलेट चॉकलेट.
फुल मायकल मायकल दिसतंय ना, मायकल वाला.
आपल्या लोकल असलं पाहिजे.
ठेव कसं वाटतं?
ए ठेव ठेव ठेव, नको नको हात नको लावू.
इथं शॉपिंगला आलेत लोक आणि ह्याची काय काय पिऊन जाऊ. आईस्क्रीम आहे का? उन्हाळ्याचे दिवस आहे, आईस्क्रीम खात जावायच.
मग म्हणून तर घ्यायला आलोय.
घेऊन बघ. चल जायचं का?
फ्लेवर
ह्याच्यामध्ये मी तुला ह्याच्यातलं काय घ्यायचं ते घेऊन टाक. मंगळसूत्र घेऊन टाक. हा तुला <laughs> घेऊन टाक, भारी आहे. हे बघ पिस्तूल आहे, पिस्तूल आहे. तुडुम ठाम ढुम ढुम.
घ्यायचं का तुला?
काय रे भाऊ हे? हा ओय भाई ओय लक्ष्मण घे पोरं नादोय, मस्त आहे. ए धर ना मला एकदा का धर भाऊ, असं बुडवायचं असतं. ओय भाई हो कसलं मोठं बघ ये बा,
अरे नेट मारता येतं का तुला? हा क्या गुंडावणे करायचं तू?
ये बा काहीच.
ए
ओय धर भाऊ, भारी. प्रदर्शन मध्ये मी पहिल्यांदाच बघतोय भाई, खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत भरपूर, पाणीपुरी बिनीपुरी, त्यामुळेच लेडीज येते भरपूर येते ते. <laughs> बरोबर आहे का नाही? चल आता मंचुरियन्स घेऊ मस्तपैकी खायला. कितला आहे रे भाऊ? कितने को है?
अस्सी रुपये,
अस्सी रुपये एक ए वन प्लेट का?
अस्सी रुपये.
फक्त या मी तुम्हाला सांगतो, विषय असा आहे, इथं प्रदर्शन आहे शेतीचं आणि खाण्यापिण्याचे रेट एवढी आहेत ना भाई इथं, त्याच्यामुळं वाईट व्यवस्थित आहे.
हॅलो ना ए अरे
लुना कुठे? इकडं गाड्या बिड्या दुधाच्या किटल्या वाहण्यासाठी लुना आली बघा, मस्तपैकी.
कसे ब्रँडेड घ्यायचं का?
इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक आहे भाऊ.
न्यू ऍडेड ओपनिंग करायची मला.
आले तुफान किती.
जिद्द ना सोड.
चला गाईच, हे बघू शकता, तुम्हाला घ्यायचं असेल तर दूध व्हायला लुना घेऊन जा, इलेक्ट्रिकल आहे.
हा मग घेऊन जा.
शकता रोटावेर वगैरे सर्व आहे, सर्व एकदा येऊन बघून जा. आणि इथं काही चार चार्ज वगैरे नाही. पहिलं पुण्याला गेलो त्या टायमिंगला चार्ज होते, पण इथं फ्री आहे. सो एकदा येऊन पाहून जा. ओके. वगैरे ट्रॅक्टर भरपूर आहेत, मोठ्या गाड्यांचं वगैरे सर्व आहे, तुम्ही येऊन एकदा विजिट द्या. उरुळी कांचनमध्ये कृषी प्रदर्शन लागलेले आहे. सो आपण बरेच तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर ज्यांनी कृषी प्रदर्शन भरवले ते आपल्या सोबत आहेत आणि थोडीफार आपण माहिती पण सांगणार आहेत. तर हे काका आता थोडीफार माहिती सांगतील.
नमस्कार, माझं नाव मनोज शेट्टी म्हणून आहे. वाघोलीत आपलं ऑफिस आहे. आपलं ड्रोन होतं, ॲग्रिकल्चर ड्रोन. हे दहा लिटरचं ड्रोन आहे आपलं.
दहा लिटर याचा टँक आहे. एक बॅटरी सेटअपमध्ये त्याचं आपण दोन एकर मारू शकतोय. अं, पाण्याची बचत वगैरे होती यांनी आणि रिझल्ट वगैरे हंड्रेड पर्सेंट लय चांगलं आहे आपलं रिझल्ट वगैरे ह्याचा. आणि आपलं सहा प्रोपेलर आणि सहा मोटर असतात या ड्रोनमध्ये. हे शेतकरी लोकांसाठी लय चांगलं म्हणजे सोपा पर्याय आहे फवारणीसाठी आपलं.
ओके, तर आपण बरीच माहिती सांगितलेली आहे ब्लॉगमध्ये, सो कंटिन्यू ब्लॉग पाहिलाच पाहिजे तुम्ही. तर आपल्यासोबत आहेत आता सागर नाना. सो तुम्ही वाईस थोडी वाईस माहिती द्या. उरुळी कांचनची पब्लिक तुम्हाला पाहते.
आपण अ, कृषी प्रदर्शन हे गेल्या दहा वर्षापासून उरुळी कांचनमध्ये भरवत आहोत आणि आज अ, पहिलाच दिवस आहे. एवढा प्रतिसाद चांगला शेतकऱ्यांचा मिळत आहे. आता आपण पाहतोय गर्दी आणि स्टॉल पण यावेळेस भरपूर आलेले आहेत आणि शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी शेतकरी शेत शेतीविषयी जवळजवळ ऐंशी टक्के या- यामध्ये स्टॉल आलेले आहेत. सर्व शेतकरी बंधूंना मी एवढंच सांगू इच्छितो की आपण दोन तारीख तीन आणि चार अजून तीन दिवस या ठिकाणी अ, कृषी प्रदर्शनचा सोहळा या ठिकाणी भरलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
शंभर टक्के. तर मित्रांनो आता दुसरा दिवस आहे, तर अजून चार तारखेपर्यंत आहे, तर लवकर या आणि तुम्ही पण भेट द्या.
हम्म, चला.
बरंच तुम्हाला काहीतरी ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे मी, सो तुम्ही नक्की या. इथं काही चार्ज वगैरे लागत नाही, फ्रीमध्ये, सो या नक्की. ओके
काका, काका, ओ काका, हात आयो इज्जत.
तर मित्रांनो आपण सगळं प्रदर्शन पाहिलेलं आहे. काय नाही बाबा. तर भाई आपलं जिगरी दोस्त आहे हो, म्हणजे कॉलेजपासून आहे, आपल्या सोबतच आहे. तर आपल्याला भेटला होता आत्ता प्रदर्शनमध्ये, तर बोलला ब्लॉगमध्ये घे, तर आत्ता आपण याला ब्लॉगमध्ये घेतलंय.
भाऊला सबस्क्राईब, लाईक, कमेंट सगळे करून टाका.
शंभर टक्के,
भाऊचे एक के लवकरच होणार आहेत. भाऊला अभि- अभिनंदन.
हा शंभर टक्के असंच आशीर्वाद पाहिजे पोरांचा आपल्यावर. तर तर चला भाई आता आपण सर्व पाहिलेलं आहे, तर आता घरी जाऊ मस्तपैकी खाऊ पिऊ काहीतरी. काय म्हणायची शेठ?
ओके, बरोबर.
ओके ना?
खर्च करा शेट.
बघा घ्यायचं आता ह्याला व्हिडिओ मध्ये घेतले, खर्च करायला पाहिजे का नाही? चल मग. तर आता आपण आलोय ॲपल ज्यूस पिण्यासाठी एम जी रोडला. तर आता ॲपल ज्यूस वगैरे पिऊ आणि मग नंतर घरी जाऊया. ओके एल के काय बोलशील?
काय यायचं बोला तुम्हालाच मोठ्या माणसं.
घ्या ॲपल ज्यूस दोन. ओके तर चला गाईच ज्यूस वगैरे पितो आणि मग नंतर भेटतो.
मित्रांनो, मी आत्ता लक्ष्मणच्या घरी आलेलो आहे. सो भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग खूप मोठं झालेलं आहे, तर काय बोलशील?
काय बोलू, जय महाराष्ट्र.
लाईक शेअर
आणि आजचा व्हिडिओ नक्की बघा, बघितलं तर असेलच तुम्ही, हा शेवटच आहे.
हां
आणि हा या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा.
शंभर टक्के. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके.
वाईट नाही रे भावा.
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलने वाले को दुआ.
हम्म, आपला तर रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, पैशाचा माज नाही भावा. अरे किती जळता, जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.